नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेत ह्या दोन्ही जोडप्यांचे लग्न कशा प्रकारे झाले हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. परंतु या जोडप्यांमध्ये प्रेम वाढावं, दोघांमध्ये दोन्ही जोडप्यांमध्ये जवळीक वाढावी यासाठी आता घरचे एक प्लॅन बनवतात. घरचे त्यांना फिरायला जायचं ठरव पाठवायचं ठरवतात. आता चौघेही एकाच ठिकाणी सोबत फिरायला असतात, त्यामुळे आपल्याला माहितच आहे की काव्याचं आणि जीवाचं कसं वाटत असेल, त्यांना काय वाटत असेल हे सगळ्या गोष्टी. पण मित्रांनो, आता चौघेही सोबत असताना तिथे स्विमिंग पूल असतो. आता स्विमिंग पूल मध्ये जे आहे ते जीवा चुकून पडतो आणि त्याला पाण्यात पोहता येत नसतं आणि पोहता येत नसल्यामुळे आता जीवा डुबायला लागतो. आता काव्याला पोहता येतं, त्यामुळे ती त्यात उडी मारते आणि जीवाला वाचवते. पण मित्रांनो, जीवाला वाचवताना पाहून नंदिनीला आणि पार्थला थोडंसं वेगळं वाटतं. पण मित्रांनो, आता मालिकेत पुढे काय होईल आता जीवा आणि काव्याचं माहित नाही. पण मित्रांनो, आता थोडी का होईना मैत्री वाढायला लागली की म्हणजे काव्य आणि पार्थमध्ये, नंदिनी आणि जीवामध्ये थोडीशी मैत्री वाढायला लागली की काहीतरी घडतं, जेणेकरून पुन्हा काव्याला आणि जीवाला जे आहे ते आधीचं सगळं आठवायला लागतं. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.